नांदेड जिल्ह्याचा आणि नांदेड शहराचा एक ऐतिहासिक वारसा असणारा नंदगिरी किल्ला आणि या किल्ल्यावरती आपण वारंवार वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्याचा प्रयत्न करत असतो. आज अ, आपला जो नंदगिरीचे किल्लेदार हा एक समूह आहे, अ, आपले अतिरिक्त पोलीस अधीक्षक अ, सूरज गुरव यांच्या नेतृत्वाखाली हा सगळा समूह काम करतो आणि त्यांनी एक अ, पुढाकार घेऊन या ठिकाणी शस्त्र प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचं आज उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. माझी समस्त नांदेडकरांना, विशेषतः विद्यार्थ्यांना ही विनंती आहे की आपण येऊन आपला हा जो एक दुर्मिळ ठेवा आहे इतिहासातला, यामध्ये अ, मराठा साम्राज्याच्या काळातील शस्त्र आहेत, मुघल साम्राज्याच्या काळातली शस्त्र आहेत, राजपूत साम्राज्यातली शस्त्र आहेत, विजयनगर साम्राज्याच्या काळातली शस्त्र आहेत आणि त्या काळातल्या इतर काही ज्या वस्तू आहेत वस्तू आहेत त्यासुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर याला निश्चितपणे आपण भेट द्या. सोबतच अ, उद्या या ठिकाणी देशभक्ती गीतांचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि परवा दिवशी श्री प्रशांत देशमुख हे जे प्रसिद्ध शिवव्याख्याते आहेत त्यांचं एक अ, प्रेरणादायी अशा प्रकारचं व्याख्यान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. असे अमूल्य अशा कार्यक्रम आहे, कुठल्याच नांदेडकरांना खरं तर चुकवू नये आणि निश्चितपणे या ठिकाणी भेट द्या, या कार्यक्रमांचा अनुभव घ्या असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.